नमस्कार, मी Dnyaneshwari, Dnyaneshwari's recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
कपडे
न धुता सुद्धा तुम्हाला साफ करायचे असतील तर एक छोटासा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे. प्रत्येक महिलेने अवश्य करावा असा हा उपाय आहे.
फक्त दोनच साहित्यामध्ये बनवलेल्या या
मॅजिकच्या पाण्यामध्ये तुम्ही जर 5 मिनिटासाठी कपडे बुडवून ठेवले तर न धुता सुद्धा हे कपडे स्वच्छ होतात. त्यामुळे हे पाणी कसं बनवायचं ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या पद्धतीने इथे पडदा जो आहे तो काळा कुट्ट झालेला आहे. कुठल्याही प्रकारचे काळे झालेले कपडे असतील, इथे उलनचाच पडदा आहे माझ्याकडे काळा झालेला म्हणून मी तो वापरला आहे. पण कुठलेही कपडे असतील तरीसुद्धा या सोल्युशनमध्ये तुम्ही फक्त 5 मिनिटं बुडवून ठेवायचे. ब्रश लावायची गरज नाही किंवा रगडायची, घासायची आणि आपटायची सुद्धा गरज नाही आहे. वॉशिंग मशीनची सुद्धा गरज नाही आहे. अगदी हातानेच तुम्ही याला पाण्याने धुवून आपण हे कपडे स्वच्छ करायचे आहेत. कसे करायचे ते बघूया. सोल्युशन पण कसं बनवायचं ते पण पुढे सांगितले.
पडद्याची शाईन जशीच्या तशी टिकवून ठेवण्यासाठी आपण एक सोल्युशन बनवतोय.
यासाठी आपण बनवलं एक पाणी. हे पाणी कसं बनवायचं ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे पाणी आपण किचनमधल्या काही वस्तू वापरून आणि घरातल्या काही वस्तू वापरून बनवलेलं आहे. तर या पाण्यासाठी आपल्याला फक्त 2 मिनिट लागतात बनवायला आणि या पाण्यात बुडवून मी हा पडदा जो होता तो थोडा वेळ ठेवला होता, साधारण 5 मिनिट, जास्त नाही. पण पाण्यामध्ये हा पडदा बुडवता क्षणी यामधलं जी काही धूळ होती ती पूर्ण या पाण्यामध्ये उतरली गेलेली आहे, जेणेकरून या पडद्याला अजिबात धूळ राहत नाही. 5 मिनिट ठेवलं तर आपल्या या पडद्याला कसलीच धूळ राहत नाही आहे. तर मी जे पाणी आता ओतलं पाठीमागून ते सुद्धा हेच पाणी होतं, फक्त मी थोडंसं दुसऱ्या bucket मध्ये हे पाणी घेतले, कारण की या पाण्याने अजून एक आपल्याला महत्त्वाचं काम करता येते घरातलं, ते म्हणजे प्रत्येक गृहिणींना आश्चर्यचकित करेल असं एक काम आपण करणार आहोत. ते म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की एक स्पंज घ्यायचा आहे अशा प्रकारचा. तर हा स्पंज मी घेतलेला आहे, एका बाजूने खरबडीत आहे तो आणि एका बाजूने प्लेन असा सॉफ्ट आहे. तर याने काय करायचं, या पाण्यामध्ये स्पंज बुडवून घ्यायचा, थोडा हाताने असा पिळून घ्यायचा. त्यानंतर आपले जे डोअर असतात तर त्या डोअरला, खिडक्यांना जर चिकटपणा आला असेल अशा पद्धतीने स्टीलच्या कड्या असतात, म्हणजेच बघा हे याला कडी म्हणतात. तर हे कडी ज्या आहे त्या कधी कधी चिकट तेलकट पण होतात, मुलं सहजरित्या याला हात लावतात आणि या पद्धतीने मग त्या हळूहळू चिकट वगैरे होतात किंवा दुसरंही काही याला लागलेलं असू शकतं. तर या पद्धतीने आपण काय करायचं, कड्यांना स्वच्छ करायला या स्पंजचा वापर करायचा आहे. जर तुमच्या या पद्धतीच्या ज्या कड्या आहेत किंवा हँडल आहेत असे स्टीलचे, तर ते दोन्हीही गोष्टी जास्त खराब असतील, चिकट असतील, तर काय करायचे की याचा जो पाठीमागचा खरबडीत पोर्शन होता या स्क्रबरचा तो वापरायचा आणि खरबडीत स्क्रबरने याला काढून घ्यायचे. अगदी सहजरित्या निघतं. हे सोल्युशन खूप जास्त स्ट्रॉंग आहे आपण जे आता बनवलं आहे क्लिनिंगसाठी ते.
वुडनचे दरवाजे जरी दिसायला सुंदर असे दिसत असतील तरीसुद्धा अगदी चिकटपणा, यावरती चिकट हात वगैरे लागले गेले किंवा तेलकटपणा लागला गेला तर आपले हे अगदी एक एक दोन दोन महिने आपण याच्याकडे लक्ष देत नाही किंवा 6-6 महिनेसुद्धा आपण याला क्लीन करत नाही. पण अगदीच कोणी नवीन पाहुणे वगैरे आपल्या घरामध्ये आले तर पटकन याच्याकडे लक्ष जातं आणि बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत त्या अगदी निरखून पाहिल्या जातात किंवा मग अगदी केअरफुली पाहिल्या जातात. तर त्यावेळी आपल्या या दरवाजांवरती असलेले डार्क स्पॉट असतात, चिकटपणा असतो किंवा यावरती हात लागलेले असतात, ते सहजरित्या दिसून येतात. तर ते आपण सुद्धा केअरफुली बसल्या बसल्या बघितलं तर ते दिसून येतातच. तर इथे सुद्धा मला हे असं क्लिनिंग करण्यासारखं हे दिसलं होतं डोअर, त्यामुळे मी याला पटकन असं स्वच्छ करायला घेतलं. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरातले डोअर एकदा नक्की चेक करून बघा. त्याला क्लीन करण्यासाठी एक सोपं असं मी सोल्युशन सांगितलं आहे, जे माझ्या सगळ्या गृहिणींना, ज्या आपल्या सबस्क्रायबर आहेत त्यापैकी बऱ्याचशा गृहिणी आहेत, तर त्यांना सगळ्यांनाच हे उपयोगी पडणार आहे. तर या सोल्युशनचा नक्कीच घरामध्ये खूप उपयोग होतो. सगळे डोअर अगदी सहजरित्या तुम्ही साफ करू शकता. या प्रकारचे डोअर नसतील तरीसुद्धा लाकडी वस्तू देखील तुम्ही याने साफ करू शकता, टेबल करू शकता किंवा मग तुमच्याकडे फर्निचर असेल तर या स्पंजला खूप छान असं कोरडं करून जास्त यातलं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आणि मग नंतर स्पंज वापरायचा. पटकन याने क्लिनिंग होते सुद्धा. मी हा स्पंज दरवाजाला असा लावल्यानंतर लगेच मला जास्त वेळ लागला नाही, 2 ते 3 मिनिटात मी हा दरवाजा क्लीन केला होता पूर्ण. स्टीलवरती पण इथे बघा हँडल आहे आणि ह्या हँडलवरती अगदी चिकटपणा होता खूप जास्त, तो पण मी अगदी 2 मिनिटाच्या आतच काढलेला आहे सगळा आणि चकाचक असं हे पूर्ण केलेलं आहे डोअर. तर फार जास्त मी तुम्हाला सांगणार नाही, पण साधारण 3 ते 4 मिनिटामध्ये मी हे डोअर क्लीन केलेलं होतं. अगदी बघू शकता, क्लीन करायला मला वेळही लागला नाही. यावरचे डार्क स्पॉट काढायला देखील फार जास्त मेहनत घ्यावी लागली नाही. सहजरित्या मी यावरती हे स्पंज फिरवलं आणि त्यानंतर यावरची सगळी धूळ आणि चिकटपणा निघून गेला. आता याला स्वच्छ करण्यासाठी आपण हे सोल्युशन तर वापरले, पण त्यानंतर याला पुसून घेणं गरजेचं आहे, जे ओल्या कापडाने आपण सहजपणे याला पुसून घेऊ शकतो. अशा पद्धतीने मी ओलं कापड एक घेतलेलं आहे, खराब टी शर्ट, आणि त्याने असं पुसून घेते चांगल्या पाण्यामध्ये. हे टी शर्ट मधून मधून पिळून घ्यायचं, त्यानंतर आपण हा दरवाजा छान पुसून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने खिडक्या, दरवाजे, सोफा, त्यासोबतच तुमच्याकडे असलेल्या उडनच्या कुठल्याही वस्तू असतील, कपाट, शोकेस असेल किंवा ड्रेसिंग टेबल असेल, तर सगळ्या गोष्टींसाठी हे वापरा एकदा. चिकटपणा तेलकटपणा निघून जातो, अगदी नव्यासारखा फ्रेश असा लुक येतो आपल्या लाकडीला म्हणजे उडनला. तर तुमच्याकडे या पद्धतीने कुठलंही फर्निचरसुद्धा तुम्ही याने साफ करू शकता. सोल्युशन कसं बनवायचं ते पण बघूया. त्यासोबतच पडदा जो भिजत घातला होता त्याला 5 मिनिट ऑलरेडी पूर्ण झालेत. आता आपण याला पाण्यातून बाहेर काढूया आणि पाणी बघू शकता, पडद्यामध्ये जे पाणी होतं ते पूर्ण काळपट पाणी असं निघालेलं आहे.
आणि असं टोपलीमध्ये ह्या जमा झालेलं हे पाणी. तर हे मी पाणी तुम्हाला दाखवणार पण आहे आणि टाकून पण द्यायचं आहे. आता मला याचा वापर काही करायचा नाही आहे. जर तुमच्याकडे जास्त एक्स्ट्रा पडदे असतील, ताटावर झाकायचं असेल, आता वटपौर्णिमा येते,
त्यासाठी आपण ताटावर झाकण्यासाठी वापरलं जाणारं उलनचं बनवलेला रुमाल वगैरे असतो आपल्याकडे, तो वापरतो. तो सुद्धा स्वच्छ करून तुम्हाला ठेवायचा असेल अगोदरच अगदी पूर्वतयारी म्हणून, तर तुम्ही नक्कीच त्याला बाहेर काढा आणि या पद्धतीने धुवून काढा. रिझल्ट तुमच्या समोर आहे, बघू शकता. या पद्धतीने वुलनची वस्तू कोणतीही असेल ती अगदी चकाचक होते आणि घरातल्या कुठल्याही ड्रेसला खराब डाग असतील, धुळीने खराब झालं असेल तर 5 मिनिटासाठी या लिक्विडमध्ये तुम्ही बुडवून ठेवा, त्यानंतर स्वच्छ धुवा. त्यानंतरचा जो रिझल्ट असेल तो तुम्हाला खूप जास्त अप्रतिम असा मिळेल. अगदी तुम्ही बघून आश्चर्यचकित व्हाल असा याचा रिझल्ट मिळणार आहे तुम्हाला. यामध्ये आपण दोनच वस्तू मिसळलेल्या आहेत. पाणीसुद्धा ढोबळमानाने अगदी न मोजताच अगदी अंदाजे घेतलेले, तर पाणी किती घेतलं ते पण सांगते आणि हे मिश्रण कसं बनवलं होतं किंवा हे सोल्युशन ते पण सांगते. फायनली आपला पडदा एवढा लाल भडक झालेला आहे की अगदी नव्यासारखा दिसतोय असं वाटतंय. आत्ताच उलन आणून यापासून आपण पडदा बनवला आहे. जुना पडदा आहे किंवा 10 वर्षापूर्वीचा हा पडदा आहे असं अजिबात वाटत नाही आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी याला स्वच्छ केलं. बनवलेलं पाणी कसं होतं ते दाखवते तुम्हाला. यामध्ये मी साधारण 1 लिटरच पाणी घेतले आणि यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सर्फ एक्सेल टाकायचं आहे पावडर. सर्फ एक्सेल पावडरने आपण जेव्हा कपडे धुतो तेव्हा त्यावरती कुठलाही डाग शिल्लक राहत नाही. त्या पद्धतीनेच कपडे धुण्यासाठी सुद्धा हे सोल्युशन तुम्हाला वापरता येईल. म्हणूनच मी यामध्ये सर्फ एक्सेल वापरले, जेणेकरून हात न लावता कमी मेहनतीमध्ये अगदी 10 हातांचं काम ही सर्फ एक्सेल करते आणि आपल्या कपड्यांना नव्यासारखी चमक देते. त्यामुळेच आपण या सर्फ एक्सेलचं एक चमचा सर्फ एक्सेल पावडर टाकलेली आहे पाण्यामध्ये, 1 लिटर पाण्यात. त्यामध्ये 1 चमचा आपल्याला टाकायचा आहे संतूर हँडवॉश आणि कोणतंही हँडवॉश टाका आणि कोणतीही वॉशिंग पावडरसुद्धा चालेल, पण सर्फ एक्सेलचा रिझल्ट खूप छान आहे म्हणून मी तुम्हाला तेच दाखवले जे मी वापरले ते. आणि तुमच्याकडे जर दुसरी असेल तर अगदीच अडचण काहीच नाही आहे, तुमच्याकडे जी असेल ती वापरू शकता. त्यानंतर हँडवॉशही कुठल्याही कंपनीचा असेल, कुठल्याही ब्रँडचा असेल, तुम्ही नक्कीच वापरू शकता, काहीच हरकत नाही आहे. तर क्लिनिंग अशा पद्धतीनेच होणार आहे, त्यामुळे रिझल्ट तुम्हाला असाच मिळेल. फक्त मला जे मी वापरलेले गोष्टी होत्या त्या दाखवायच्या होत्या. या पद्धतीने मी आता हे सगळं दाखवलेलं आहे तुम्हाला आणि सोल्युशन पण दाखवलं आहे कसं बनवायचं ते. यामध्ये 5 मिनटं हा पडदा ठेवला, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतला 2 पाण्यामधून, कारण की यातला फेस निघून जावा म्हणून पूर्ण आणि काळपटपणा पाणी निघून जावं म्हणून. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा एका छानशा व्हिडिओसोबत.
आणि हो, वरती तुम्ही पाहत असाल की आधी पडदा कसा होता, किती काळपट होता, त्यानंतर धुतल्यानंतर तो कसा झाला हेही तुम्ही बघितले. दोन्हीमधला फरक तुमच्या लक्षात आलाच असेल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील. माझा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.